26/11 शहीद दिन व संविधान दिवस निमित्त रक्तदान शिबिर सस्नेह निमंत्रण. मसीहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने तुमच्या सहकार्याने मागच्या वर्षी दिनांक 26/11/2024 रोजी शहीद दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिर यशस्वी झाले. या शिबिरामध्ये एकूण 276 रक्तदात्यांनी रक्तदान केले. उत्स्फूर्त सहभाग करून सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मला आपल्या सगळ्यांना सांगण्यास आनंद होतो, या वर्षभरामध्ये ठरल्याप्रमाणे रक्तपेढीद्वारे 64 पॅकेट्स रक्त गरीब व गरजू व्यक्तींना आपल्या संस्थेतर्फे विनामूल्य देण्यात आले. या वर्षी देखील आपल्या संस्थेने रक्तदान शिबिर दिनांक 26/11/2025 शहीद दिन व संविधान दिवस निमित्त रोजी मसीहा चौक, बुधवार सकाळी 8 ते 5, मोदी, सोलापूर येथे आयोजित केले आहे. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू तसेच प्रीतिभोजन आयोजन करण्यात येणार आहे. गरीब व गरजवंतांना जास्तीत जास्त प्रमाणात विनामूल्य रक्त पुरविण्यासाठी जास्तीत जास्त रक्तदान होणे आवश्यक आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपला विश्वासू अमित मंचले, संस्थापक, मसीहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था. मोबाईल नंबर 9595121209 आणि 9922185952.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.